पिंपळगाव सराई व भारजफाटा रस्त्यावरच्या पुलाची दुरावस्था. पिंपळगाव सराई भारज रस्त्यावरील पुलाचे बांधकाम अर्धवट असल्यामुळे वाहनधारक व शाळेत जाणारे विद्यार्थी तसेच स्कूल बस या पुलाचे बांधकाम पूर्ण झाले नसल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून पिंपळगाव सराई व भाजप रस्त्याचे बांधकाम मंद गतीनं चालू असल्यामुळे वाहनधारकांना नदीच्या पाण्यामधून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या पुलाचे बांधकाम जवळपास पूर्ण झालेलं आहे, परंतु पुलाच्या दोन्ही बाजूच्या कडा बांधकाम अपूर्ण असल्यामुळे तसेच पुलावरून वाहने जाण्यासाठी रस्ता तयार केलेला नाही, त्यामुळे वाहनधारकांना आपली वाहनं नदीच्या पाण्यातून टाकावी लागत आहेत. काही वाहनं नदीच्या चिखलामध्ये फसत असून नदीच्या खाली घसरत आहेत. या रस्त्यावरून बऱ्याच शाळेच्या स्कूल बस चालतात, त्यामुळे या खराब पुलाजवळील रस्त्यामुळे स्कूल बस पलटी होण्याची शक्यता आहे. तरी बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन पिंपळगाव सराई व भारज फाटावरील पुलाचा रस्ता सुरू करावा अशी या परिसरातील सुनील गवते, संजय तरमळे, विजय तरमळे, अमोल तरमळे, गणेश मोरे यांच्यासह इतर नागरिकांची मागणी आहे. आपल्या बुलढाणा बांधकाम उपअभियंता दीपक चिंचोले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की संबंधित ठेकेदार यांना 2 दिवसात पुलाचे बांधकाम पूर्ण करून पुलावरून वाहतूक सुरू करण्यात येईल. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शहा, रायपूर, बुलढाणा.
ते दिली नाही, हे कधी होणार, काय होणार याची चौकशी झाली पाहिजे. का रेंगाळलं, का थांबलं आणि लवकर लवकर पूर्ण झालं पाहिजे, हे सुद्धा गावकऱ्याचं म्हणणं आहे. आणि हे होणार कधी नाही याच्यावर कधी. आणि सध्या सद्यस्थ परिस्थितीची पाहण्यासाठी आम्ही इथं हजर झालो आणि हा प्रकार दिसतोय.